श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
बातमी आहे जतची. आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती तसेच स्थानिक निवडणुका या स्वर्गीय वसंतदादा पाटील विकास आघाडीच्या वतीने लढवण्यात येणार असल्याचे मत सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती श्री सुरेशराव शिंदे सरकार यांनी व्यक्त केले. श्री सुरेशराव शिंदे सरकार हे राजकारणातील चाणक्य असून त्यांनी यापूर्वीही विधानसभा निवडणुकीत माजी आमदार श्री विक्रमसिंह सावंत यांना जोरदार धक्का दिल्याने श्री शिंदे सरकार यांच्या विरोधात यापुढेही माजी आमदार श्री विलासराव जगताप व श्री विक्रमसिंह सावंत हे एकत्र येतीलही. श्री सुरेशराव शिंदे सरकार म्हणाले, आम्ही आमच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याशी सविस्तर चर्चा करून असा निर्णय घेतलेला आहे. जत तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी व विशेष करून महिलांना संरक्षण व त्यांच्या विविध प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी कोणत्याही पक्षात न जाता स्वतंत्र स्वर्गीय वसंतदादा विकास आघाडीच्या वतीने येणाऱ्या नगरपरिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, विविध सहकारी सोसायट्या, ग्रामपंचायतीच्या निवडणुका या स्वबळावरच लढवणार असून त्याची पूर्ण तयारी झाल्याचेही श्री सुरेशराव शिंदे सरकार यांनी सांगितले. जत तालुक्यातील वाढती गुंडगिरी, महिला भगिनींवरील अन्याय, अत्याचार, जत शहरातील वाढती गुन्हेगारी, सावकारी, चक्री व्याज, मटका व्यवसाय, शाळकरी मुलींची व महिलांची छेडछाड अशा अनेक त्रासाने नागरिक त्रस्त असून अशा सर्वांपासून मुक्त होण्यासाठी श्री सुरेशराव शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखालील स्वर्गीय वसंतदादा पाटील विकास आघाडीशिवाय दुसरा पर्याय नाही. नुकतेच जत तालुक्यातील माजी आमदार व भाजपाचे ज्येष्ठ नेते श्री विलासराव जगताप यांनी जिल्हा परिषदचे माजी सभापती व जत विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवलेले केंद्रीय रस्ते महामार्गाचे संचालक भाजपाचे माजी जत विधानसभा प्रमुख श्री तमन्नगौडा रवी पाटील, भाजपा माजी तालुका अध्यक्ष श्री प्रमोद सावंत, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष श्री संग्राम जगताप, जत पूर्व भागाचे नेते श्री निवृत्ती शिंदे, पाणी संघर्ष समितीचे नेते श्री सुनील पोतदार इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष श्री सुनील तटकरे, श्री प्रफुल्ल पटेल इत्यादींच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रवेश केलेला आहे.
जत तालुक्यातील आणखी एक दिग्गज नेते, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, ज्येष्ठ नेते श्री सुरेशराव शिंदे सरकार यांचेही नाव या पक्षप्रवेशामध्ये चर्चिले जात होते व त्यांनी अजितदादा पवार पक्षात प्रवेश करण्यासंदर्भात यापूर्वी सकारात्मक भूमिका घेतली होती. माजी आमदार श्री विलासराव जगताप व जिल्हा परिषद माजी सभापती श्री तमन्नगौडा रवी पाटील इत्यादींच्या बरोबरीने श्री सुरेशराव शिंदे सरकार हे उपमुख्यमंत्री व पक्षाध्यक्ष श्री अजितदादा पवार पक्षात प्रवेश करणारच हे निश्चित झाले असताना अचानकच श्री शिंदे यांनी आपली पक्षप्रवेशासंदर्भातील भूमिका बदलल्याने राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झालेल्या आहेत. या संदर्भात जत शहर कुटुंब प्रमुख तथा ज्येष्ठ नेते श्री सुरेशराव शिंदे सरकार म्हणाले, आम्ही कोणत्या पक्षात प्रवेश करावा हे आमचे कार्यकर्ते ठरवतील. यापूर्वीही आम्ही कार्यकर्त्यांना विचारात व विश्वासात घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा करूनच निर्णय घेत आलेलो आहोत आणि आताही आम्ही जत तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती गटात कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून स्वबळावर लढवणार असल्याचा निर्णय घेतलेला आहे, असेही श्री शिंदे सरकार म्हणाले आहेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.